नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर तुमचं 7 Rounds Infotainment स्वागत करतो. gajanan maharaj हे महाराष्ट्रातील एक थोर संत होते. महाराष्ट्रातील shegaon हे स्थान त्यांच्यामुळेच नावारूपास आले. gajanan maharaj प्रकट दिन का आणि केव्हा साजरा केला जातो याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे असेच माहितीपूर्वक व्हिडिओज घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकू. हा दिवस गजानन महाराजांच्या भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. महाराष्ट्राच्या बुलढाणा जिल्ह्यात असलेल्या shegaon येथील gajanan maharaj हे दत्तात्रय परंपरेचे किंवा संप्रदायाचे भारतीय गुरु होते. त्यांचा जन्म नक्की कधी झाला हे कोणालाच माहीत नाहीये, पण ते पहिल्यांदा त्यांच्या तरुण वयात म्हणजे वयाच्या 30व्या वर्षी 1878 सालच्या फेब्रुवारी महिन्यातील 23 तारखेला लोकांना दिसले. माघ महिन्यातील कृष्ण सप्तमीला लोकांच्या कल्याणासाठी ते पहिल्यांदा प्रकट झाले. ही तिथी त्यांचे भक्त gajanan maharaj प्रकट दिन म्हणून आणि ऋषी पंचमीचा दिवस त्यांची पुण्यतिथी म्हणून पाळतात. श्री देवीदास पातुरकर यांच्या घराबाहेर टाकलेल्या उष्ट्या पत्रावळीतील अन्नाचे कण वेचून खाताना आणि गाई गुरांसाठी पिण्यासाठी पाणी ठेवलेल्या ठिकाणी पाणी पिताना बंकटलाल अग्रवाल यांनी त्यांना पहिल्यांदा पाहिले. gan gan ganat bote हे भजन त्यांच्या मुखी सतत चालू असल्यामुळे लोकांनी त्यांना gajanan maharaj असे नाव दिले. सुमारे 32 वर्ष त्यांनी ह्या परिसरात म्हणजे shegaon आणि आसपासच्या परिसरात राहून लोकांचं मार्गदर्शन केलं. चैतन्यमय देहाने त्यांनी सर्वत्र संचार केला. त्यांच्या चमत्कारांनी लोकांना साक्षात्कार घडविला. लोकांना त्यांनी भक्ती मार्गाचे महत्त्व पटवून दिले. ते सिद्धयोगी पुरुष होते. अद्वैत ब्रह्माचा सिद्धांत महाराजांच्या gan gan ganat bote या सिद्ध मंत्रात व्यक्त झाला आहे. gajanan maharaj हे आधुनिक काळातले संत आहेत. त्यांनी भक्ती मार्गाने देवापर्यंत पोहोचता येतं हा संदेश लोकांपर्यंत पोहोचवला. त्यांची साधी राहणीमान आणि उच्च विचारसरणी आजही आपल्याला प्रेरणा देते. असं म्हटलं जातं की gajanan maharaj शेगावी येण्याच्या आधी बालदिगंबर अवस्थेत अक्कलकोटचे दत्तावतारी श्री स्वामी समर्थ महाराजांकडे राहिले. तेथे राहून त्यांनी बाललीला दाखवल्या. मग स्वामींनी त्यांना त्यांच्या कार्याची अनुभूती करून दिली व गुरुदीक्षा दिली. मग तिथून gajanan maharaj शेगावी आले. gajanan maharaj प्रकट दिनी अनेक भक्त शेगावी जातात आणि महाराजांची पूजा करतात. शेगावात मोठ्या प्रमाणात gajanan maharaj प्रकट दिन साजरा केला जातो. फक्त शेगावातच नाही, शेगावपासून दूर राहणारी भक्तमंडळी सुद्धा अगदी भक्तिभावाने हा प्रकट दिन साजरा करतात. या भक्तिमय सोहळ्याचा आनंद घेऊया आणि या भक्ती परंपरेत सहभागी होऊन hindu धर्म जतन करूया. मित्रांनो, तुम्ही महाराष्ट्रात कुठेही राहत असलात किंवा महाराष्ट्राबाहेर जरी राहत असलात तरी तुमच्या आसपास जर कुठेही गजानन महाराजांचा मठ असेल तर तिकडे जरूर जा आणि त्यांचं दर्शन घ्या. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.